कधी कधी वाटतं आयुष्य थांबले, कारण आपल्यातच एक गोष्ट हरवली आहे, ती म्हणजे आत्मविश्वास. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओतील विचारांमधून तुमच्या मनातल्या धडधडत्या शक्तीला जाग आणा आणि स्वतःला पुन्हा एकदा ओळखायला शिका. तुमचा आत्मविश्वासच ठरवतो की लोक तुमच्याकडे कशा नजरेनं बघतात. ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो त्यांना जगाचं मत महत्त्वाचं वाटत नाही. तुमचं बोलणं लोक विसरतील, पण आत्मविश्वासाने घेतलेला तुमचा निर्णय ते कायम लक्षात ठेवतील. संकटं तेव्हाच डोळ्यात डोळे घालतात जेव्हा आपण स्वतःला कमजोर समजतो. आपली किंमत स्वतःलाच समजली पाहिजे, लोकांना ती उशिराच समजते. स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस हजारोंना शांतपणे हरवू शकतो. जेव्हा सगळे शक्यतांवर प्रश्नचिन्ह टाकतात तेव्हा तुमचा आत्मविश्वासच उत्तर ठरतो. इतरांचा विश्वास मिळवण्याआधी स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. जे लोक तुमच्यावर हसतात त्यांचं उत्तर तुम्ही मिळवलेलं यश देतं, तेही आत्मविश्वासानं. मी करू शकतो या विचारांमध्ये एवढी ताकद असते की तो तुम्हाला अशक्यप्राय गोष्टही शक्य करून देतो. तुम्ही किती वेळा पडलात याला अर्थ नाही, तुम्ही पुन्हा उठलात का हे महत्त्वाचं. खरं तर स्वतःच्या क्षमतेवर शंका घेणं म्हणजे स्वतःलाच अपयशी ठरवणं. अपयशाची सुरुवात स्वतःवरच्या अविश्वासाने होते, कारण एखादा व्यक्ती आधी मनात हरतो आणि मग तो प्रत्यक्षात हरतो. म्हणूनच आत्मविश्वासाने आधी स्वतःच्या मनात जिंका, मग तुमचं यश प्रत्यक्षात उतरवायला वेळ लागणार नाही. जे लोक स्वतःवर विश्वास ठेवतात तेच जग बदलतात. गोंधळलेलं जग असो किंवा स्वार्थी लोक, आत्मविश्वास असला की तुम्ही तग धरताच. आपलं व्यक्तिमत्व आत्मविश्वासानं फुलतं, मेकअपनं नाही. आपल्या शब्दांपेक्षा आपला आत्मविश्वास जास्त बोलका असतो. जगाची मर्जी तुमच्या आत्मविश्वासाच्या पुढे काहीच नाही. जेव्हा व्यक्तीचा स्वतःवर विश्वास असतो तेव्हाच लोकांच्या अविश्वासाचा काही परिणाम होत नाही. यशाचा पहिला टप्पा म्हणजे मी काहीतरी बनणारच. आत्मविश्वास असलेला चेहरा कितीही थकलेला असला तरीही फक्त तोच जिंकू शकतो. तुमचा आत्मविश्वास इतरांचा हेवा बनतो आणि प्रेरणाही. खरं तर तुम्हाला ना खूप बोलायची गरज आहे ना सिद्ध करायचं आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला तुमचा आत्मविश्वास पुरेसा असतो. पाठीशी कोण आहे हे महत्त्वाचं नाही, मनात किती आत्मविश्वास आहे हे महत्त्वाचं. बोलणाऱ्यांचं काहीच जात नाही, करायचं तुम्हालाच असतं, तेही तुमच्या जबरदस्त आत्मविश्वासानं.
लोक काय म्हणतील, वेळ नसेल, संधी मिळाली नाही, ही सगळी फक्त बाहेरची कारणं आहे. खरं तर आत्मविश्वास गमावलेला असतो. म्हणूनच आजपासून हे वाक्य तुमचं बळ वाढवतील. तुम्ही जिंकाल की हराल ते यशावर नाही, आत्मविश्वासावर ठरतं. आणि आत्मविश्वास वाढतो जेव्हा तुमच्या मनात योग्य विचार रुजतात. आजचे हे विचार तुमच्या मनाची दिशा बदलून टाकतील. आत्मविश्वासाने पुन्हा लढण्यासाठी तयार व्हा. तुमच्या आत्मविश्वासपूर्ण जीवनासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा भाग उपयोगी वाटला असेल तर पुढचा भाग पाहायला विसरू नका, कारण हे विचारच तुमच्या आत्मविश्वासाला आणखी धार देतील. धन्यवाद.